पेण बँकेच्या खातेदारांना 5 लाखांपर्यंत रक्कम मिळणार, सुधाकर घारे यांच्या पुढाकारातून सहकार मंत्र्यांचे आश्वासन. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रालयात पेण अर्बन बँक ठेवीदार आणि खातेदारांची 5 लाखांपर्यंत रक्कम मिळवून देण्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या पुढाकारातून बैठक झाली. पेण अर्बन बँक ठेवीदार आणि खातेदारांना न्याय मिळवून देण्याचा घारे यांचा प्रयत्न आहे. पेण अर्बन बँक बंद होऊन जवळजवळ 13 वर्ष होऊन गेले. पेण बँकेच्या 2 लाखांहून अधिक ठेवीदारांना आजतागायत न्याय मिळाला नाही. जवळजवळ 800 ठेवीदारांचा मृत्यू झाला आहे. केंद्र शासनाने 5 लाख पर्यंतच्या ठेवी ठेव हमी योजनेअंतर्गत संरक्षण दिले आहे. बँकेचे 1,57,139 ठेवीदारांना लाभ दिल्यास 95% ठेवीदार मोकळे होतील आणि जवळपास 443 कोटी रुपये द्यावे लागतील. 1510 ठेवीदारांची रक्कम 168 कोटी रुपये असून त्यांनाही 5 लाखांपर्यंत मिळून उर्वरित रक्कम बँकेच्या पैशातून, मिळकतीच्या विक्रीतून देता येईल, अशी मागणी पेण अर्बन बँक ठेवीदार खातेदार संघर्ष समितीने सुधाकर घारे यांच्याकडे केली होती. सुधाकर घारे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्याकडे संबंधित मागणीबाबत सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे बैठक लावण्याची विनंती केली. खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आपल्या दालनामध्ये सुधाकर घारे आणि पेण अर्बन बँक ठेवीदार खातेदार संघर्ष समितीचे सदस्य यांच्या समवेत बैठक घेतली. या बैठकीत ठेवीदार खातेदार यांचे पैसे मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी स्वतः जातीने लक्ष देऊन प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यात येईल असे सांगितले. या बैठकीनंतर सुधाकर घारे यांनी पेण बँक ठेवीदार आणि खातेदार यांना न्याय नक्की मिळेल असा विश्वास व्यक्त केला. Bureau report, Sanwad Marathi live, Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.